लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. राज्यात प्रथमच राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं संपूर्ण राज्यात संयुक्त महाराष्ट्राच्या पासष्टाव्या वर्ष स्थापना दिनानिमित्ताने महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथयात्रा काढण्यात आल्या असून मुंबई येथे एक मे रोजी गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. ही महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथयात्रा shirdi कोपरगाव येथे आली असता आमदार ashutosh kale यांनी कोपरगाव व shirdi मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या यात्रेचं स्वागत केलंय. राज्याच्या जडणघडणीत अजोड योगदान देणाऱ्या थोर व्यक्तींच्या कार्याची आठवण म्हणून महाराष्ट्र दिनानिमित्त एक मे ते चार मे दरम्यान मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथ यात्रा काढण्यात आली आहे. या मंगल कलश रथयात्रेत महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातील महापुरुषांच्या वास्तव्याने समृद्ध झालेल्या प्रदेशांतील माती व पाणी मंगल कलशांमध्ये एकत्रित करण्यात येत आहे. ही मंगल कलश यात्रा बुधवार दिनांक तीस एप्रिल रोजी shirdi कोपरगावमध्ये आली असता आमदार ashutosh kale यांनी महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथयात्रेचं स्वागत केलं. यावेळी कोपरगाव व shirdi येथील विविध धार्मिक स्थळांच्या भूमीतील पवित्र माती व पवित्र जल या मंगल कलशामध्ये अर्पित करण्यात आले. यामध्ये गोदावरी, प्रवरा व मुळा नदीचे पवित्र जल तसेच श्री saibaba मंदिर shirdi व कोपरगाव तालुक्यातील ओम गुरुदेव विश्वात्मक जंगलीदास महाराज आश्रम, राष्ट्रसंत जनार्दन स्वामी, मौनगिरी महाराज मंदिर, दैत्य गुरु शुक्राचार्य व संत जगनाडे महाराज मंदिर कोपरगाव या ठिकाणची पवित्र माती मंगल कलशामध्ये भरून shirdi शासकीय विश्रामगृह ते श्री saibaba मंदिर परिसरापर्यंत टाळ मृदुंगाच्या गजरात सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत आमदार ashutosh kale स्वतः कलश हातात घेऊन मिरवणुकीत सहभागी झाले. shirdi येथील श्री saibaba ंच्या समाधीचं दर्शन घेऊन हे कलश आमदार ashutosh kale यांच्या हस्ते मंगल कलशात अर्पण करण्यात येऊन महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथयात्रा पुढील प्रवासासाठी मुंबईच्या दिशेने रवाना झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस रवींद्र पाटील, कॉ विद्यार्थी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष प्रशांत कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, माननीय आमदार लहू कानडे, माजी आमदार लहू कानडे, shirdi लोकसभा कार्याध्यक्ष अशोक कानडे, युवक जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव, बाबासाहेब कोते आदींसह shirdi व कोपरगाव व राहाता मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कशी आहे? आज shirdi ला आला.
आता उद्या एक मे, उद्याच्या दिवशी महाराष्ट्राची आपली स्थापना झालेली होती आणि त्याला पासष्ट वर्ष पूर्ण होत आहे. तर प्रत्येक विभागामध्ये पवित्र नद्यांचे पाणी आणि त्या त्या ठिकाणी असलेले श्रद्धास्थान, तिथली पवित्र माती याची मिरवणूक किंवा एक यात्रा प्रत्येक विभागामधून निघून उद्या महाराष्ट्राला आपल्या मुंबईला पोहोचणार आहे. आणि उद्याच्या दिवशी सलग चार दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मुंबईमध्ये कार्यक्रम आयोजित केलेले. आपले जे काही महाराष्ट्रातील पूर्ण खाद्य संस्कृती आहे किंवा बाकीचे विविध लोककला आहे किंवा बाकीचे सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि प्रा महाराष्ट्राचे आतापर्यंत होऊन गेलेले सर्व मुख्यमंत्री यांचा सत्कार आहे. असे विविध कार्यक्रम त्या ठिकाणी पक्षाच्या वतीने आयोजित केलेले. आज ही यात्रा shirdi मध्ये पोहोचते. थोडंसं यायला विलंब झालेला आहे, पण आम्ही जे काही माती आणि पाणी पवित्र आपल्या परिसरातलं आहे याची मिरवणूक काढून आता इथं saibaba संस्थांच्या या परिसरामध्ये आणलेलं आहे. यात्रा पण आता लवकरच येईल आणि दर्शन घेऊन आम्ही ही माती आणि पाणी त्या यात्रेमध्ये जे काही कलश असतील त्याच्यामध्ये सामील सा सामील करू आणि ही यात्रा इथून पुढे जाईल.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.